मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, आणि देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग. आणि टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग. दरबारी आले रंक आणि राव, दरबारी आले रंक आणि राव, आणि झाले एक रूप नाही भेदभाव, झाले एक रूप नाही भेदभाव. नाचू गाऊ नाचू गाऊ सारे होऊनिया संग, नाचू गाऊ सारे होऊनिया संग. आणि टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग. देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग. जनसेवेसाठी काया झिजवावी, जनसेवेसाठी काया झिजवावी. घाव सोसुनिया मन रिझवावी, घाव सोसुनिया मन रिझवावी. ताल देऊनिया बोलतो मृदुंग, ताल देऊनिया बोलतो मृदुंग. आणि टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग. देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग. हरी भजनाचे सुख मी लुटावे, हरी भजनाचे सुख मी लुटावे. नका करू कोणी समाधीचा भंग, नका करू कोणी समाधीचा भंग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग. देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग. देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग.
ब्रह्मनदी ब्रह्मनदी देह बुडवून जाई, ब्रह्मनदी देह बुडवून जाई, एका एक खांब वार करी होई, एका एक खांब वार करी होई. ब्रह्मनदी देह बुडवून जाई, एका एक खांब वार करी होई, एका एक खांब वार करी होई. कैलासीचा राणा झाला पांडुरंग, कैलासीचा राणा झाला पांडुरंग. आणि टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग. आणि देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग. देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग. देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते सांगा. धन्यवाद.